बटाटा भाव 11 रुपये, 11 रुपये किलो बटाटा. बोंबलेवाल 35 रुपये, 35 रुपये किलो बोंबलेवाल. चिकू भाव 40 रुपये, 40 रुपये किलो चिकू. चवळी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो चवळी. राजमा भाव 35 रुपये, 35 रुपये किलो राजमा. वांग भाव 20 रुपये, 20 रुपये किलो वांग. गाजर भाव 15 रुपये, 15 रुपये किलो गाजर. वांग भाव 13 रुपये, 13 रुपये किलो. टोमॅटो भाव 26 रुपये, 26 रुपये किलो टोमॅटो. कोबी भाव 8 रुपये, 8 रुपये किलो कोबी. जाड घेवडा 10 रुपये भाव, 10 रुपये जाड घेवडा. दुधी भाव 13 रुपये, 13 रुपये किलो दुधी. टोमॅटो भाव 20 रुपये, 20 रुपये किलो टोमॅटो. डांगर भाव 13 रुपये, 13 रुपये किलो. पावटा भाव 20 रुपये, 20 रुपये किलो पावटे. घेवडा भाव 20 रुपये, 20 रुपये किलो घेवडे. वांगी भाव 15 रुपये, 15 रुपये किलो वांग. बीन्स भाव 35 रुपये, 35 रुपये किलो बीन्स. फरशी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो फरशी. 10 रुपये, 10 रुपये किलो दुधी. भेंडी भाव 40 रुपये, 40 रुपये किलो भेंड्या. चवळी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो सगळ्या चवळ्या. बीट भाव 10 रुपये, 10 रुपये किलो बीट. नमस्कार.
नमस्कार.
काय झाले आज पालेभाज्यांचे बाजार?
पालेभाज्या आज मेथ्या झालेल्या आहे 5 ते 7 रुपये. आणि गावरान कोथिंबिरी ज्या आहेत त्या 10 ते 14 रुपये खपलेल्या आहेत आणि ज्या आपण चायना म्हणतो त्या 5 ते 8 रुपयापर्यंत गेलेल्या आहेत. शापा 5 ते 8 रुपयापर्यंत शापा पण आहेत. परत कांदापात, चॉपर कांदापात ही 15 रुपये गेलेले, म्हणजे 10 ते 15 रुपये कांदापात पण चालू आहे. त्याच्यानंतर जी चवळी असते आपली चवळी, चवळी पण 5 ते 7 रुपये आहे. हरभरा आज खपलेला आहे 10 रुपये, 8 ते 10 रुपये. आणि बाकीची मला पालक पण आहे ना, आज पालक 3 ते 5 रुपये खपलेला आहे. आज रविवार असल्यामुळं मालाला लोड भरपूर होता, आवक पण खूप होती आणि व्यापारी पण असल्यामुळं मालाला उठाव झाला थोडा. मेथीमध्ये आता धन्यामध्ये थोडा बाजारभाव वाढत आहे, मेथीमध्ये थोडा वाढला पाहिजे, कारण मेथीचं भांडवल मोठं आहे.
जास्त असतं, हा.
आज पण आपले शेतकरी जरा निराश होऊन जातात. तसेच सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जर आपल्याकडं आल्याचा प्लॉट असेल तर आमचे मित्र प्रविण अण्णा शिंदे हे चांगल्या भावामध्ये आलं खरेदी करतात. त्यांचा नंबर तुम्हाला आपल्या मार्केटवाला महादू हे आपल्या पेजवरती टाकतील.